रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. संध्याकाळ झाली का मला तर आकडी यायला चालू होते, कारण स्वयंपाक काय करावा हेच डोकं चालत नाही. स्वयंपाक होतो अर्धा तासात, पण दोन तास विचारात जातात नक्की काय करायचं. आणि त्याच्यामध्ये माझ्या घरामध्ये दोन मुलं आणि माझे मिस्टर यांची फरमाईश वेगवेगळी असते. एकाला पनीर रोटी खायची असते तर एकाला चिकन मसाला खायचा असतो आणि दुसऱ्याचं तर वेगळंच असतं काहीतरी. पण काय करणार, त्यांना असं वाटत असतं फाय स्टार हॉटेलमध्ये उभं आहे आणि फाय स्टार हॉटेलची मी किचन कार कारभार सांभाळणारी. मला माहिती असतं माझ्या किचनमध्ये काय काय आहे. मार्केटमध्ये गेलं तर वीस रुपये आणि तीस रुपये पावशिवाय कोणती भाजी भेटत नाही मित्रांनो. आणि ह्यांना आहे ना वेगवेगळे प्रकार खायचे असतात. जी बाई करते ना तिचं एक दिवस हे लोक डोकंच खाऊन टाकतील, भरोसा नाही या लोकांचा. यांना वाटतं की आईने रोज काही ना काही वेगवेगळं करावं, पण करावं तरी काय करावं, ज्याचं त्याला दुखणं माहिती असतं, ज्याच्या घरातले नमुने जो तो हे करत असतो. पण जाऊ द्या, असू द्या, मी तर माझ्या मनाला वाटेल तोच स्वयंपाक नेहमी करत असते. हे लोकं फक्त संध्याकाळी सात वाजले की ताट वाढेपर्यंत यांचं तोंड बंद नसतं. आज आई आपल्याला हे बनवायचं, आग आज आपल्याला हे बनव. मी फक्त ऐकायचं काम करते आणि जे बनवायचं ते मी माझ्या मनानेच बनवते, कारण बनवायचं आहे मला ना, आणि फक्त खायचं आहे त्यांना. ताटात वाढल्यावर गपचूप खातील, नाहीतर एक दिवस उपवास पकडतील आणि शांत जाऊन झोपतील. ज्याला भूक लागली तो खाईल आणि ज्याला नसेल जेवायचं तो असाच बसेल. मग काय करणार, जे घरात आहे ते बनवायचं. आज माझ्या डोक्यात होतं पाटवड्याचं कालवण आणि मस्त बाजरीच्या भाकरी आणि भात बनवायचा. थाल पाटवड्याचं कालवण तुम्ही खाल्लंच असाल ना, गावी तुमच्या घरी बनतच असेल ना, तुमच्या आजीने आईने बनवलं असेल. मला तर खूप आवडतं आणि मी माझ्या किचनमध्ये जे मला आवडतं ना तोच स्वयंपाक होतो. फक्त ह्या लोकांची किरकिर किरकिर चालू असते, आज हे बनवायचं आज ते बनवायचं आहे. ऐकतंय कोण, बोलणारच, बरोबर ना? कारण की इथं शिजवायचं मला असतं आणि खायचंही सगळ्यांना असतं. माझं कोण ऐकत नाही म्हणून मी पण ह्यांचं ऐकत नाही. आणि असंही ताटावर बसल्यावर गप गिळतातच ना, मग काय, बा प्रत्येक बाईने असंच केलं पाहिजे. रोज रोज यांची फरमाईश मांडायची, मग काय करायचं बघा. अशा पै छानपैकी पीठ हव हलवून घ्यायचं आणि अशा पाटवड्या बनवायच्या, मस्त थापून घ्यायच्या आणि ह्याच्या बारीक बारीक आहे ना अशा वड्या कापायच्या. केक कसा कापता तसा हळूहळू कापून घ्यायच्या आणि नाजूक नाजूक अशा वड्या पाडायच्या. कशा पण गचागच कापायच्या नाही हां. आणि त्या काही कालवणात टाकून मग खायच्या असतात, नाहीतर कालवण वेगळं आणि वड्या अशाच खाऊन घेशाल. चला तर मी केलं आहे म्हटल्यावर टेस्ट करायलाच पाहिजे ना. पहिली टेस्ट तर मीच करून बघते, मीठ कमी जास्त नाटक नको जेवताना, बरोबर ना? मग त्याच्यामुळे मी नेहमी सगळी गोष्ट मी बनवते आणि मीच टेस्ट करून बघते. इतरांना मी चान्सच देत नाही की कालवण असं झालं आणि कालवण तसं झालं बोलायचं. आपण स्वयंपाक करतो म्हटल्यावर आपल्याला कोणी नावं ठेवायला नको ना.
असं मस्तपैकी झणझणीत कालवण बनवायचं ना, म्हणजे हे लोक विसरूनच जातील चिकन मसाला कुठे गेला आणि पनीर मसाला कुठे गेला. आपल्या मनाला येईल ना तसं मैत्रिणींनो करा. घरातल्यांचं बोलायला काय जातं आहे, हे करायचं आणि ते करायचं. आणि अशी बाजरीची भाकर आहे ना मोठी मोठी थापून ठेवायची. हां, एक मागितली ना की दुसरी द्यायलाच नको. आमच्या घरामध्ये आमची दोन मुले आणि आम्ही दोघेच असतो. दोन भाकरी केल्या तरी चौघांचं काम होऊन जातं. चला, पहिला निवद मलाच, मीच टेस्ट करून बघणार. मस्तपैकी असं ताटबीट भरून घ्यायचं, कांदा लिंबू बिंबू मारून घ्यायचा आणि टेस्ट करायची. चला, दणदणीत खा आणि मस्त राहा. Bye bye.